थांबा, थांबा, थांबा. नारद महामुनी काय आशीर्वाद दिला?
मधुराई, हा
अहो, माझं अजून लग्न सुद्धा झालं नाही. एवढंच नव्हे तर कुठल्या परपुरुषाला सुद्धा मी जवळ घेतलं नाही. आणि असं असताना तुम्ही जो मला आशीर्वाद दिला नारद महामुनी, असा आशीर्वाद देताना काहीच कसं वाटलं नाही तुम्हाला?
हा मधुराई, ब्रह्मवाक्य जनार्दना, कारण माझ्या मुखातील ही वाघेश्वरी सत्य आणि सत्य आहे ती कशी काय?
हा,
कारण तुझ्या उदरी गर्भ वाढतोय म्हणून तुला पुत्रवती भव असा मी आशीर्वाद दिलाय.
माझ्या उदरी गर्भ वाढतोय,
हा, नारायण नारायण.
माझ्या उदरी गर्भ वाढतोय. माते, माते, आठवले का तुझे शब्द? तुझे शब्द आठवले मला. नारद महामुनी,
काय
हे कसं झालं, काय झालं हे हे नाही विचारणार मी आपल्याला.
नारायण नारायण.
फक्त हात जोडून माझी एकच विनंती आहे आपल्याला,
कोणती विनंती ग?
मला आई व्हायचं नाही हो, मला आई व्हायचं नाही. आणि यासाठी यासाठी एखादा मार्ग सांगा मला.
हा मधुराई,
मला हा बाळ नकोय, हे मूल मला नकोय.
नारायण नारायण.
हा
मधुराई, तुला आई व्हायचं नाही आणि हे तुला मूळ नको, मग यावर तुला मार्ग हवाय. मग मार्ग तुला मी सांगतोय, ऐक मधुराई, जर का तुला आई व्हायचं नाही मग यावर मार्ग कोणता असेल?
हा हा
दर्भाच्या साह्यानं, दर्भाच्या साह्यानं तुझं उदर फाड आणि गर्भ बाहेर काढ. नारायण.
नारद महामुनी, दर्भाच्या साह्यानं हा गर्भ मी बाहेर काढायचा. माझ्या उदरी जो गर्भ वाढतोय तो मी बाहेर काढून, किती पाप आहे गर्भपात करणं, हे किती पाप आहे. ही बाल भ्रूण हत्या नव्हे का? कुठल्याही स्त्रीनं किंवा कुठल्याही तरुणीनं असं कधीच करायचं नसतं. आपण फक्त मूल जन्माला येणारा एकच मूल त्याचा घात नाही करत, तर त्या मुला त्या मुलामुळे असंख्य असे कितीतरी मुलं या जगतात पुढे जन्माला यायची असतात. एकाच वेळी आपण किती जणांचा घात करतो आणि ते मला करायला हवं. हे विश्व चालका, हे विश्व पालका, अरे काही स्त्रियांना मुलंच नसतात रे, तडपडतात बिचारी एखादं मूल व्हावं म्हणून. अरे या कुमारिकेच्या पोटी हा गर्भ निर्माण करण्यापेक्षा देवा त्या एका सौभाग्यवती स्त्रीच्या जर उदरी गर्भ निर्माण केला असता, अरे आनंदाच्या डोलत्या डोलार्ध्यात ती नाचली असते रे. पण मी मी या पद्धतीनं अशी यात्री जीवनाची विटंबना नाही देवा, मला हे देवा, हे विश्वचालका, हे विश्वपालका देवा, कोपनातिका मजवरी आता का झाला अन्यायी देवा, का झाला अन्यायी देवा, का झाला अन्यायी देवा, का झाला अन्यायी. माया ममता सरली. देवा, सर्वश्रेष्ठ असा तू विश्व चालक आहेस ना रे. कृपा तुझी रे का ओसरली, म्हणूनच काहे दैव कसाई, काळीज तोडून खाई देवा, का झाला अन्याय देवा, का झाला अन्याय देवा, का झाला. नाही नाही, मी अशी जर रडत राहिले तर तो गर्भ वाढत जाईल. मला आई व्हायचं नाही, आणि मी जर एका मुलाची आई झाले तर देवी सटवी हिनं जे सांगितलं ते नाही नको. मायेनं मायातीत होण्यापेक्षा मला दर्भ शोध घ्यायला हवा. कुठे आहे दर्भ? दर्भाचा शोध, कुठे दर्भ? दर्भ एकसारखी मी पाहते, दर्भ एकसारखी मी दर्भ दर्भ दर्भ. तू सुद्धा काळ बनून माझ्याकडे पाहतोयस ना? तुला सुद्धा माझं उदर पहाड पाडायचंय. खरं सांगू का, मला जर माहित असलं असतं मी एखाद्या तरुणाला जवळ घेतलं तर. नाही नाही नाही, काळ कोणासाठी थांबत नाही आणि निसर्ग कोणाची वाट बघत नाही. अंग अंग फुलवीत तो येतोच. या अगोदरच निसर्गानं माझ्या देहावर यौवनाचे अलंकार चढविलेले आहेत आणि जो अंकुर माझ्या उदरी जन्म घेतोय हळूहळू मोठा होईल.
काही महिन्यानंतर मी आई होणार आणि म्हणून म्हणून या या दर्भानं गर्भ मला बाहेर काढायला हवा. कारण ज्या पद्धतीने ऋतुचक्राचे आरे असतात तसे देव असो, दानव असो, मानव असो, नशिबाचे चक्र असं फिरत असताना कळत नसतं त्याला पुढे काय होणार. पण मला कळलंय, माझ्या हट्टामुळे कळलंय आणि म्हणून म्हणून मला एकच करायला हवं, जो बाळ काही महिन्यानंतर जन्म घेणार त्याला त्याला उदर पाड पाडून मला संपवायला हवा,
असेच का हे माझे जीवन, असेच का हे माझे जीवन, असेच का हे आ
संपवायला हवं मला. काही दिवसानंतर याला चिमुकले चिमुकले हात असले असते, काही दिवसानंतर याला चिमुकले चिमुकले पाय असले असते, नऊ महिन्यानंतर याला जन्म घेऊन त्यानंतर काही कालावधीनंतर मला आई म्हणून हाक दिला असता. पण मी आई नाही, मी आई नव्हे, मी कसाई आहे. कारण पुढील भवितव्याची मला जाणीव झाली म्हणून म्हणून या गर्भाला मी संपवलंय. नयन कमलातून अश्रुधारा वाहत आहे, हे अश्रूच माझा शेवट करणार नाही. नाही, या गर्भाबद्दल सुद्धा मला मला आपुलकी माया निर्माण होते, पण पण मी या गर्भाला घेऊन असेच रडत राहिले तर कोणीतरी येईल आणि म्हणेल या तरुणीला काहीतरी पाप केलं म्हणून ते संपविण्यासाठी हे इथे या वृक्षाच्या छाय नाही, या वृक्षाच्या छायेत मला त्याग करायला त्याग करायला हवा.
वनवा जळे भोवताली, नाही कुणी जवाली.
एखाद्याचं नशीब
वनवा जळे भोवताली, नाही कुणी जवाली.
काय असतं, एखाद्याचं नशीब.
माया तुला साद घाली, आजू कुणाला पान्हाउरी.
शिक्षा मलाही कशाची, शिक्षा मलाही कशाची.
काय पाहते मी? तो एक गिधाड पक्षी या गर्भाकडे पाहतोय, म्हणजे निश्चितच त्याला भक्षण करायचंय. एक गिधाड पक्षा, तुला भूक लागली ना, या गर्भाला भक्षण करणार ना, पण माझ्या समोर नको रे. मी बाळ म्हणून जरी जन्म दिला नाही तरी सुद्धा मी आई आहे रे. हे आईचं काळीज आहे. आणि म्हणून हात जोडून तुला विनंती करते, अशी घाई करू नकोस, त्वरा करू नकोस. मी जाते, त्यानंतर त्या त्या गर्भाला भक्षण कर, त्यानंतर त्या
आ माया तुझ्याच साठी ममता मुखी माऊलीची, बाळा तुझ्याच साठी ममता मुखी माऊलीची, ममता
कोणाचा आवाज? आई म्हणून कोण हाक देत आहे? कोणी हाक दिला? कोण आहे? आई मला, आई मी तुझा आहे ग. आई मला अशी सोडून जाऊ नकोस.
ममता
आई मी तुझा आहे. कोणाची आवाज आहे? कोण एका लहान बालक आपल्या आईसाठी कोण रडते? आई मी, आई मी तुझा आहे. आई मला नको ग अशी, मला अशी दूर लोटू नको ग. असं नाही नाही, आवाज इथून आलाय, आवाज इथून आलाय. हा गर्भ नाही, हा माझा बाळ आहे, बाळ.
साहू कशी वेदना रे या अंतरीची, या अंतरीची, या अंतरीची, बाळा तुझ्याच साठी
हा गर्भ नाही, हा एक बाळ आहे.
ममता मुखी माऊलीची,
आज बाळ मला सांगत होता, आई मला मला अशी दूर लोटू नको ग.
बाळा तुझ्या.
माझं मातृत्व जागृत झाल्यासारखं मला वाटतं. मातृत्वाच्या महान मंगल साक्षात्कारानं मी अंतर्बाह्य शहारले असं मला वाटतं. हे असं का वाटतं? कुठेतरी पानं फुटलंय आणि मला स्तनपान करायला हवं अशी मला जागृती का होते? मला आई म्हणून माझं मातृत्व का जागृत होतं? हा माझा बाळ आहे, हा माझा बाळ. हा बाळ नसून सुद्धा असं का वाटतं? हा एक गर्भ असून सुद्धा बाळ अशी का जाणीव होते मला? नाही नाही, हा माझा बाळ आहे. जगाने मला काही म्हणू देत, मी या बाळासाठी जगणार आहे. या मृत्यू लोकातील साऱ्या स्त्रिया माझ्या या या मुख कमलावर थुंकल्या तरी चालतील, पण मी आता जगणार आहे एक आई म्हणून. आई म्हणजे काय असते हे मला कळलंय आता. माझं मातृत्व जागृत झालंय. या बाळासाठी मी भास, हा बाळ कसा असू शकतो? ही वेड्या आईची वेडी माया आहे का? मी आई मी आई नाही. मी कुठल्याही बाळाला जन्म दिला नाही आणि हा गर्भ जर असाच मी कवटाळत राहिले तर नाही रे. मला त्याग त्याग करायला हवा. त्याग.
ताण्यास का दूर नेता, का प्राण हिसकून घेता, ताण्यास का दूर नेता.